नमस्कार मित्रांनो, मी अंकुश बर्डे ज्ञाना शेतीमध्ये आपलं सर स्वागत करत आहे. मित्रांनो, आपण आज भोसलेवाडी तालुका पुरंदर सासवड इथं आलेलो आहेत आणि अशा प्रकारचा तुम्हाला व्हिडिओ मला वाटत नाही कुणी यूट्यूबवर आहे किंवा बघितला आहे किंवा अशा प्रकारच्या शेतीची माहिती तुम्हाला मिळाली असेल. आज आपण एक फार वेगळा तुरीबद्दल व्हिडिओ करत आहोत. मित्रांनो, आपल्याकडे मराठवाड्यात आणि विदर्भामध्ये तुरीचं खूप मोठ्या प्रमाणात क्षेत्र आहे आणि महाराष्ट्रातलं उत्पन्न हे जवळपास 80% हे मराठवाड्यात आणि विदर्भातलं होतं. परंतु पुणे परिसरामधले सासवड परिसरामधली तूर जी आहे ती त्याचं फार वेगळं आहे. त्याची माहिती घेण्यासाठी आपण आलेलो आहेत कोथळे परिसरात. तर मेजर, आपली ओळख करून द्या सगळ्यांची.
मी माजी सैनिक मारुती अनंता भोसले, राहणार भोसलेवाडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
माझे नाव अमोल सुभाष घाटे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे, राहणार भोसलेवाडी.
बाबा.
माझे नाव सोमनाथ विठ्ठल भोसले, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
मित्रांनो, इथं जी तूर घेतली जाते ती पांडावर घेतली जाते. म्हणजे पांड म्हणजे 2 गुंठ्याचा एक पांड असतो. यांच्याकडे सगळे आपण गुंठे जे चालतं बाकी महाराष्ट्रात, तसं या सासवड परिसरामध्ये लोक पांड बांधतात, ज्याला की 2 गुंठे क्षेत्राला एक पांड बांधतात. बरोबर आहे?
बरोबर आहे.
आता तुम्ही ही जी तूर घेता, ह्याचं ही कधीपासून तूर आहे तुमच्याकडे ही प्रचलित, म्हणजे काय?
बरेच दिवसापासून.
बरेच वर्ष झालं.
बरेच वर्षापासून यांच्याकडे एक पारंपरिक तुरीचं बियाणं आहे आणि ते घेतात. आता ह्याची तुरीची लागवड हे काय करतात मंडळी, हे बाहेरून बियाणं विकत आणत नाहीत. आपल्याकडे जे 711, 716 BDN किंवा आता नवीन गोदावरी आली, जी धान्यासाठी तूर घेतली जाते, ज्यासाठी डाळ केली जाते, त्यात पांढरा आहे, लाल आहे, ही मात्र जी तूर घेतली जाते या भागामध्ये ते फक्त ताज्या शेंगा विकण्यासाठी घेतली जाते, कारण यांना पुणे जवळ आहे, मुंबई मार्केट जवळ आहे आणि ते पांडावर करतात, कमी क्षेत्रावर करतात. 5 पांड, 10 पांड, 12 पांड एवढ्या क्षेत्रावर प्रत्येक शेतकऱ्याकडे तुम्हाला या परिसरामध्ये तूर बघायला मिळते. आणि 5-5.5 महिन्यानंतर हे शेंगा तोडून एक 4-5 तोडे करतात आणि रानात बाजारात विकतात. तर आता हे ह्याला रान कसं असतं किंवा हे कधी लागवड, कधी पेरता तुम्ही तूर?
साधारणपणे मे महिन्यामध्ये टोमॅटोची लागण केली जाते आणि टोमॅटो एक महिना सव्वा महिन्याचे झाले की तुरीची टोपण केली जाते.
बरोबर.
टोकन पद्धतीने.
आता ही तुम्ही जी लावलेली तूर ही कधीची आहे?
ही साधारणतः जून एंडची.
जून एंडची. मंडळी काय करतात, एक 15 मे नंतर वातावरणात बदल झाला की या भागातली परिसरातली मंडळी टोमॅटो लावतात आणि त्याच क्षेत्रावर जिथं त्यांना ज्या जागेवर अंतरावर डोबायचं आहे, एक 1.5 महिन्याच्या आसपास तुरीचं बी डोबतात. आता हे बी कुठून आणता तुम्ही?
साधारणतः
बी आमचं घरगुतीच बी असतं प्रत्येकाचं, कारण मार्केटमध्ये बी शाश्वत मिळेल असं काही नाही.
आणि त्याची खात्रीसुद्धा नसते की ही शेंग अशी एवढ्या पद्धतीने होईल. घरच्या बियाची जशी आम्हाला खात्री देता येते तसं बाहेरच्या बियाची खात्री देता येत नाही.
मित्रांनो, ह्यांची जी शेंग आहे ती ह्याला कमीत कमी मी मोजले 5 दाणे आहेत आणि जास्तीत जास्त किती दाणे असतात त्याच्यात?
7, 7, 9पर्यंत.
7 7 7 8 9पर्यंत.
7 ते
7 ते 9 दाण्यापर्यंत एक पारंपरिक वाण आहे आणि 5 पासून 9 दाण्यापर्यंतचे शेंगा असतात. खूप लांब शेंगा आहेत आणि चांगले भरलेले शेंगा असतात, वजनाला चांगले भरतात, बरोबर.
हो,
हो,
आता टोमॅटो किती अंतरावर लागवड करतात तुरीची
अडीच फुटावर, 2.5 ते 3 फुटावरती लागण
3 फूट, 3 फूट.
आणि दोन ओळीतलं अंतर किती?
टोमॅटोचे सात सात
4.5, 4.5 ते 5 फुटाचं अंतर.
आता काही पिकात काही मंडळी काय करतात, सोयाबीन नंतर करतात, काही टोमॅटो
नाही आहे, भुईमुगात करतात,
जे बेडमध्ये लागण केलेली असती टोमॅटोमध्ये ते 4.5 ते 5 फुटाचं अंतर असतं.
भुईमुगात करतात. चला की बरोबर, या या, काय घाबरायले,
आणि जे सोयाबीनमध्ये केलेलं असतं, सोयाबीन पेरलेलं असतं आणि सोयाबीनच्या वरंभ्याला जी लावलेली असते ती 5 फुटाचं साधारणतः अंतर असतं.
वरंब्याला
बरोबर. आणि 2 रोपातलं अंतर किती ठेवता
एक 2.5 ते 3 फुटाचं अंतर ठेवतो.
आणि एका जागेवर 2 बी डोबता म्हणजे.
2
आणि एकरी जवळपास किती बियाणं लागतं तुम्हाला डोबायला?
1 किलो.
1 किलो बी 5 बाय 2 ते 2.5 आणि एका जागेवर 2 बी डोबलं जातं. आणि हे बी स्वतः ही मंडळी वर्षानुवर्षे स्वतः सांभाळतात, चांगल्या शेंगा चाळणी मारून वगैरे ते व्यवस्थित ठेवतात आणि पुढच्या हंगामात पेरतात, बरोबर.
बरोबर.
आता पेरताना तर टोमॅटोसोबत किंवा सोयाबीनसोबत जो डोस जातो तो खत देता तुम्ही, बरोबर.
हो हो.
त्याच्यानंतर काय टोमॅटो किंवा सोयाबीन निघाल्यानंतर काय खत देता?
ठीक आहे. आता हे मी दिलं आहे 24-24-0. पहिलं बकरी बसली होती सगळी आणि त्याच्यानंतर सोयाबीन केलं आणि सोयाबीननंतर सोयाबीन काढल्यानंतर हे तूर केली, म्हणजे त्याच्या अगोदरच केली.
बरोबर. हां हां. मग तुमचं सोयाबीन नंतर तूर होती, त्यानंतर ते तुम्ही 24-24-0 बॅग किती बॅग दिल्या?
हो हो, 4 बॅग
4 बॅग. किती पांडाला?
ते 13 पांडाला.
13 दोन्ही 26 गुंठ्याला त्यांनी 4 बॅग. खताचा वापर थोडा जास्त करतात कारण त्याला कारण आहे, तुमच्या लक्षात येईल पुढं. तुम्ही आता हे जे आपलं 6 पांड आहे याला किती खत दिलं नंतर टोमॅटो सोडून?
त्याला साधारणतः मी टोमॅटोला सोडत होतो ना औषधं, तेच औषधं माझ्या तुरीला लागू झाली.
बरोबर आहे, होणारच. आता आता सध्या टोमॅटो निघाल्यानंतर
आणि आता त्याच्यानंतर नाही काय मी ना टॉनिक मारलं होतं वरून, ग्रोथ मास्टर म्हणून एक टॉनिक होतं आणि किडीची वगैरे फवारणी केली होती मव्याची, त्यातच टॉनिक घेतलं होतं फूल लागल्याच्या नंतर.
बरं
आणि त्याच्या शेंग सुटल्याच्या नंतर फॉस्फरिक वगैरे सोडलं होतं मी.
बरोबर. म्हणजे खताचा जोरात वापर करतात. क्षेत्र कमी असल्यामुळे मंडळी ही खर्च करायला अजिबात घाबरत नाही, कष्टाला तर कधीच घाबरत नाहीत. आता आपण एकंदर ह्याचा हिशोब लावू, म्हणजे एकरच्या हिशोबाने जर बोललं तर आपल्याला 1 किलोच बी लागते, 5 बाय 2.5 किंवा 2 फुटावर डोबताय. मग किती महिन्यांनी पहिला तोडा होतो? म्हणजे आपली जून एंडला किंवा 15 जून नंतर लागवड आहे, बरोबर?
हो
हळवी तूर जर असेल साहेब तर हो
हां, ह्याच्यात पण हळवी गरवी आहे का?
हो,
हो, आहे ना.
बरं,
दोन प्रकारच्या तुरी आहेत.
हे गरवी.
हां,
गरवी आहे.
हा, हे गरवीचा
हां,
तर हळवी तूर जर असेल तर त्याला
भाग आहे.
4 महिने,
4 महिने लागतात.
म्हणजे ते दीपावलीच्या वेळेस येते,
3.5-4 महिने लागतात. हा हा दीपावली
हो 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 हो
दीपावली झाल्या झाल्या येते.
हा
हो हो हो.
आणि गरवी जी आता हे आपण उभा राहिलो प्लॉटमध्ये ती
हां
5 महिन्यानंतर.
5 महिन्यानंतर येते.
हां.
आता त्याचे मला एक गणित सांगा की तोडे किती होतात आणि एका तोड्याला एक माल काय निघतो सर्वसाधारण?
ॲव्हरेज जर 4 तोळा 5 तोड्याचं जर ॲव्हरेज धरलं तर पहिल्या तोड्याला थोडासा माल कमी सापडतो, कारण निवडून तोडायचे असतात.
हां, बरं, निब्बर निवडून घ्यावं लागते, निब्बर झालेली शेंगच घ्यावं लागते,
हां,
हा
भरलेली शेंग.
दुसरा तिसरा तोडा जे येत नाही, भरतोडं म्हणतात त्याला आमच्याकडं, ती भरतोडं जास्त मालाचे असतात. आणि चौथा किंवा पाचवा तोडा जे ना थोडासा माल उतरला जातो झाडावरचा आणि तो कमी पडला जातो
कमी होतं, तो वातावरण बदलतं, बरोबर आहे.
हां, हे आता गरवी शेंगे,
ना.
हां,
गरवी ह्याचा 4.5 ते 5 महिन्यांनी चालू होती. सुरुवातीला 150 किलो माल गावणार 6 पांडात, म्हणजे 12 गुंठ्यात.
6 पांडात 12 गुंठ्यात म्हणजे 12 म्हणजे एकराच्या हिशोबाने किती होते? 3.5 टन, 18 दोन्ही 36, नाही म्हणजे
सायत्रिक 18 नाही किती सांगितला?
एक 150 किलो.
150
150,
150, 15 ते 45, 500 किलो म्हणायचं
हां,
500 किलो कितीला
एकरी.
एकराला
एकरी?
हां बरोबर.
बरं, 500 किलो
पहिला तोडा.
तर आता पहिला तोडा,
पहिला तोडा. हां,
हम्म.
तर सेकंड तोड्याला, दुसऱ्या तोड्याला नाही म्हणलं तरी तो 400 प्लस जाणार,
400 डबल जाणार.
डबल जाणार.
डबल.
हम्म.
मग असे जवळपास 5 तोडे होतात.
हम्म.
मग एकंदरीत सगळा जर हिशोब केला तर माल किती निघतो?
साधारणतः 2 तोडे तर 400 400चे 100% होणार. आणि नंतर न परत रिवर्स येणार. आणि पहिला सुरुवातीचा एक छोटा झालेला असतो 150चा,
150चा, 150, 400, 400 आणि पुढं 2
साधारणतः 400 400 800 ते समजा 150 150 150 300, साधारणतः 300 आणि हे 800, 1000 प्लस 1100 प्लस माल होणार.
4.
म्हणजे 11 म्हणजे जवळ 11 क्विंटल, 4
तरी 4च तोड्यांचं धरलं मी,
12 गुंठ्यातच
12 गुंठ्यामध्ये मित्रांनो जवळपास
1100 किलो.
1100 किलो म्हणजे 1 टनाच्या वरती
1100 किलो
हां
माल निघतो.
माल निघतो. आणि तोही 6 पांड म्हणजे 12 गुंठ्यामध्ये, 4च तोड्यामध्ये.
हां, 4च तोड्यामध्ये ते.
आणि तसे तर 5 तोडे करता तुम्ही,
हां,
हम्म.
5 म्हणजे अजून त्याचा एक 150-200 धरला तर 1200 1400 किलो, 1500पर्यंत त्यांच्या ह्या प्लॉटमधून तुरीच्या शेंगा निघणार आहेत.
5 तोडे. हा तरी चालतं. हा 1500पर्यंत जातो साधारण.
मग याचा सरासरी दर किती राहतो
सरासरी लास्ट 45 पर्यंत येतो
आणि हायेस्ट किती असतो?
हा शेवट
हायेस्ट.
बस.
हायेस्ट 80 80 70 80.
हां, 70-80 ॲव्हरेज 60 धरायचा.
हां,
हा 60
मग दुसऱ्या तिसऱ्या तोड्याचा माल जास्त निघतो
निघतो.
हो, 60च्या पुढंच धरायचं साहेब.
त्यावेळेस किती दर राहतो अंदाजे? मग 60, मग 60 जर म्हणलं आणि 12 गुंठ्याचा हिशोब जर लावला, आपण 12चाच लावू, तर 12 गुंठ्याला 60 रुपयांनी 1500 धरा, 15 15 म्हणजे किती होतात पैसे?
1100 1100 1590, 1500 गुणिले 60.
किती? 90,000.
हा 90 तर सहज होणार.
100 90 तर 100.
<laughs> सहज
मग तुम्ही सांगितलेला हिशोब करतो मी,
हा बरोबर आहे, सहज
सहज सहज होणार,
माझ्या तर काय मनाने सांगितलेलं नाही,
हा बरोबर आहे,
सहज सहज होणार.
मग नाही तर तुमचा हिशोब चुकला असेल.
सहज. नाही सहज होतं.
नाही नाही, सहज होणार, त्याच्यापेक्षा जास्त पण कमी नाही होणार.
हां, म्हणजे 12 गुंठ्यामध्ये टोमॅटोचं पीक काढलं त्यांनी आणि मग रबीमध्ये तीच तूर पुढे घेतली तरी त्याचे 1 लाख रुपये सहज करतायत, सहज करतायत, बरोबर.
हो हो.
तर मित्रांनो, हा एक आमच्या सासवडचं वैशिष्ट्यपूर्ण पीक होतं जे की बियाणं स्वतःचं आहे. टोमॅटोमध्ये सुरुवातीला लावतात, त्याच्यामध्ये ते एकदा दोनदा शेंडे पण मारतात, तो आपलं राहून गेलं, त्यामुळे फुटवा येतो. आणि तूर जर पाहिली तर तुम्ही भिंतीसारखी तूर आहे आणि एवढ्या शेंगा आहेत की जेवढी पानं आहेत त्याच्यापेक्षा जास्त शेंगा आजच्या परिस्थितीत आहेत. म्हणजे कमी क्षेत्रामधून जास्तीत जास्त कष्ट करतात, खर्चही करतात थोडा जास्त, पण उत्पन्न मात्र दुप्पट घेतात, बरोबर आहे?
बरोबर.
मग आता बाकी शेतकऱ्याला असं माझं सासवडचं गणित आहे, म्हणजे मी काम केलेलं आहे इथं.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
आता तुम्ही इतर शेतकऱ्याला काय सांगताल शेतीबद्दल, पिकाबद्दल काय सल्ला द्याल?
की शेती केली तर हा निष्ठेने आणि
निष्ठेने आणि औषधाचं जे आहे ना माहिती पाहिजे की आत त्याच्याकडं थोडंसं बारकाईने लक्ष द्यावं लागतं. औषधं फवारणी तर तशा दोनच असत्या साहेब, एक तर फुलामध्ये असताना आणि हा फुलामध्ये, आणि दुसरं शेंगाला कीड लागू नये म्हणून.
बरोबर, 50% फुलकळी निघली की पहिलं औषध मारायला पाहिजे. आळीसाठी
हां,
माझी तिसरी आज फवारणी झाली ही.
हे वातावरण खराबमुळं
काय पहिले फवारणी तर ड्रोननीच
अजून एखादी तरी घ्यावं लागेल.
नाही
केली होती,
नाही, आता नाही,
हां,
ड्रोननी फवारणी केली.
आता नाही.
आता
आता नाही गरज.
हां,
ना आता नाही, आता
बरं,
ते तिसरी का
फुल त्याला राहिलेलंच नाही.
फुलंच राहिलेलं नाही.
घेतली साहेब बरं का, तिसरी का घेतली ना.
हां, हे वातावरण बदललं.
आणि यंदा ह्यांनीच पहिल्यांदाच ड्रोनचा वापर केला.
बरं बरं बरं.
ते ड्रोन चाललं तुरीच्या वर जवळजवळ 10-12 फुटावर, आणि वारं चालल्यामुळं जे ना,
हां,
हवा.
वारं चालल्यामुळं.
यांच्या ह्या 12 गुंठ्यावर ड्रोननं सुद्धा फवारणी केलेली आहे. तर मित्रांनो, शेती ही कष्टाचं तर कामच आहे, पण निष्ठेची जर जोड दिली आणि त्यासोबत जर ज्ञानाची कास धरली तर 100% शेती परवडती असा आम्हाला ठाम विश्वास आहे. भोसलेवाडीकर सगळी मंडळी, आपण आम्हाला वेळ दिला त्याबद्दल ज्ञानाची वतीने मी धन्यवाद मानतो. आपण तर जय जवान, पहिले जय जवान होते, आता जय किसान करतायत, ते रिटायर होऊन शेती करतायत.
रामकृष्ण.
तर आपलं खूप खूप आभार, धन्यवाद.